त्या- हे सगळं आम्ही तिथं पूर्ण एकदा Kolhapur मध्ये जाऊन बघतोय आणि एक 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 मिनिट. हो, नाही करणार आता. ठीक आहे, ठीक आहे, पण पण आम्ही जास्तीत जास्त तुमच्यासाठी जो प्रयत्न करणार आहोत तो आम्ही मनापासून करणार.
नारायण वेल्हार सर हा अटक व्हायलाच पाहिजे. तिने आमच्या घरात दाखवली, आमच्या घरांची नावं सांगितली.
जे ज्यांचं आता आम्ही जवळजवळ पन्नास एक घरांसाठी एक थोडा शिधा आमच्या वतीनं आणलेला आहे. फार आम्ही मोठं काम केलं असं म्हणणार नाही, परंतु एक मदतीचा हात म्हणून आदरणीय महाराजांच्या माध्यमातून ती मदत आपण करतोय. परंतु आपण निश्चिंत राहा, तुमच्या भावना आम्ही ऐकलेल्या आहेत. आज मी फार काय बोलणार नाही, परंतु तुम्हाला कारवाई झालेली दिसेल. तुम्ही कुणाचं नाव घेतलं त्या सगळ्या चर्चा आम्ही घेतलेल्या आहेत. आम्ही आता इथनं गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे ताबडतोब असं जाणार आहोत. आज सकाळी येत असताना सुद्धा आम्हाला येऊ नका, आम्हाला परवानगी नाही, आम्हाला आम्ही साडेनऊ निघालो, पोचलो किती वाजता बघा. म्हणजे आम्हाला आम्हाला सुद्धा आम्ही म्हणलं आदरणीय महाराज कुठल्याही परिस्थितीत जाणार. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत आम्ही येणार. आम्ही निर्णय घेतला होता की आम्ही येणार म्हणजे येणार. आणि म्हणून आज सगळ्यांना घेऊन आम्ही मुद्दामून आपलं सांत्वन करण्यासाठी आलेलो आहे. Kolhapur ला काळीमा फासणारी घटना या ठिकाणी, अतिक्रमण एका बाजूला इथं येऊन हे करण्याची आवश्यकता या ठिकाणी नव्हती. अतिक्रमणाचा विषय न्याय प्रविष्ट आहे, त्याची चर्चा चालू आहे, तिथं न्याय प्रविष्ट आहे, तो निर्णय काय होईल ते लोकांनी मान्य केला असता, परंतु त्याच्या नावाखाली जो काय हैदोस घातला गेला तो आम्हाला Kolhapur म्हणून मान्य नाही आहे. आम्ही तुमच्या सगळ्या अडचणीमध्ये, मग मस्जिदीची अडचण असू दे, इतर सगळ्या अडचणी असू देत, हा पहिला टप्पा आहे, आम्ही मदत करणार, तुम्ही काळजी करू नका. बंटी पाटील आणि Shahu Maharaj तुमच्या खंबीर पाठीशी आहेत हे सांगायला आम्ही आलेलो आहोत.
त्या- हे सगळं आम्ही तिथं पूर्ण एकदा Kolhapur मध्ये जाऊन बघतोय आणि एक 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 मिनिट. हो, नाही करणार आता. ठीक आहे, ठीक आहे, पण पण आम्ही जास्तीत जास्त तुमच्यासाठी जो प्रयत्न करणार आहोत तो आम्ही मनापासून करणार.
नारायण वेल्हार सर हा अटक व्हायलाच पाहिजे. तिने आमच्या घरात दाखवली, आमच्या घरांची नावं सांगितली.
त्यांनी सांगितले.
तिने सांगितलेले आहेत की ह्या घरात तुम्ही जावा आणि ह्या घरात तुम्ही आग आग लावा म्हणून. माझं एवढं घर सर त्यांनी जळून टाकले, दोन सिलेंडर त्यामध्ये ब्लास्ट केली सर माझ्या घरात.
तुम्ही तुम्ही सगळे त्याला.
आम्ही सगळी त्याला ओळखतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.